80च्या दशकात पुणे शहर आणि शहराच्या आसपास एका गँगची एवढी दहशत बसली होती की 7 वाजताच पुण्यात सामसूम असायची. भीती कोणाची होती तर 5 जणांच्या एका गँगची. ती गँग होती जक्कल गँग. 1976 साल देशात इंदिरा गांधी पर्व सुरू झाले होते. त्या काळात पुण्याचे एवढे अकराळ विक्राळ रूप नव्हते. त्यामुळे एखाद्या निम शहरासारखं एकंदरीत पुण्याचं स्वरूप होतं. डेक्कनवरून कोथरूडला जायचं म्हटलं तरी 7 नंतर माणसं बाहेर जायचं धाडसच करत नव्हते. पेठा आणि नव्याने झालेले कोथरूड यांच्या भोवती शहराचा विस्तार होत होता. साहजिकच माणसं देखील एकमेकांना नावानेच ओळखत होती. पुण्यातील प्रसिद्ध हॉटेल मालक हेगडे यांचा मुलगा प्रकाश हा 15 जानेवारी 1976 या दिवशी अचानक घरातून गायब झाला. पुण्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती. घरातील कर्ता मुलगा अचानक गायब झाल्याने सर्वांनाच आश्चर्य वाटले. 31 ऑक्टोबर 1976 अच्युत जोशी आणि त्यांच्या पत्नी उषा यांची विजयानगर कॉलनीत राहत्या घरी हत्या करण्यात आली. खून केल्यानंतर घरात अत्तर फवारण्यात आले होते आणि खून करण्यासाठी नायलॉनच्या दोरीचा वापर करण्यात आला होता. आता तर सर्वत्र एकच चर्चा होती, ती म्हणजे खून कसा झाला ही नव्हे, तर पुण्यासारख्या शांत असणाऱ्या शहरात खून कसा काय होतोय याची. या घटनेनंतर पुण्यात सुरू झाली दहशत. खून कुणी केला, कशासाठी केला याचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. नुकत्याच फ्लॅट संस्कृतीचा आणि बंगल्याचा जन्म झालेल्या घरांमध्ये लोक स्वतःला डांबून घेऊ लागली. संध्याकाळचे बाहेर पडणे देखील होत नव्हते. तुळशीबागेसारखी ठिकाणं 7 वाजताच बंद होऊ लागली. मात्र 1 डिसेंबर 1976 या दिवशी उरलं सुरलं पुणे शहरही हादरून गेलं. ते या गोष्टीने की काशीनाथ शास्त्री अभ्यंकर, त्यांच्या पत्नी इंदिराबाई, नातू धनंजय, नात जाई तसेच त्यांच्या घरात काम करणारी बाई सखुबाई जाद वाघ या 5 जणांच्या हत्या करण्यात आल्या होत्या. ही हत्या करण्याची पद्धत होती जोशी कुटुंबांच्या हत्या प्रकरणासारखीच. यावरून एकच कोणती तरी व्यक्तीची टोळी हा हत्याकांड करत असलेला संशय बळावला. त्यानंतर 4 महिने उलटले व अनिल गोखले या तरुणाचा मृतदेह येरवडा जेलजवळच्या नदीत सापडला. जेथे हा मृतदेह सापडला तेथे नायलॉन दोऱ्या देखील सापडल्या आणि त्याचवेळी हे पक्कं झालं की हा खून एकच कुणीतरी व्यक्ती करत आहे. यानंतर बंडगार्डन पोलीस स्टेशनमध्ये सातत्याने आणि 4 तरुण एक मिसिंग झालेल्या आपल्या एका मित्राची चौकशी करण्यासाठी एरझऱ्या घालत होते. त्याचवेळी ते 4 जण सातत्याने चौकशी का करत असावेत याचा संशय येईल तेथील सहाय्यक आयुक्तांना आणि पोलीस इन्स्पेक्टरांना आला. त्यांनी या चौघांना ताब्यात घेतले आणि पोलिसांनी त्यांच्या शैलीत वेगवेगळी चौकशी करण्यास सुरुवात केली. चौकशी दरम्यान सुहास चांडक नावाच्या व्यक्ती माफीचा साक्षीदार होण्याच्या अटीवर फुटला व त्याने पोलिसांना सगळे कट व खून कसे केले याचा सविस्तर पाढाच वाचून दाखवला. या सर्व घटनांचा प्रमुख आरोपी होता जक्कल, म्हणजेच राजेंद्र जक्कल. हा विक्षिप्त आणि कोणत्याही गोष्टीसाठी काहीही करणारा होता आणि त्याचसोबत होते त्याचे 4 साथीदार दिलीप सुतार, शांताराम जगताप, मुनव्वर शहा आणि सुहास चांडक. हे चौघेही अभिनव कॉलेजचे विद्यार्थी होते.
संगतीचा परिणाम म्हणजे जक्कल हा विक्षिप्त होता, त्याच्यामुळे त्याच्या साथीदारांना त्याच्यात सामील व्हावे लागले. त्यांनी केलेले हे क्रूर हत्याकांड पैशासाठी केले होते का? परंतु पैसा हा एकमेव एकच कारण असावे असे यांच्या कृत्यातून वाटत होते. पुढे पुण्याच्या कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा घोषित केली. पुढे हायकोर्ट व सुप्रीम कोर्ट देखील त्यांची फाशीची शिक्षा थांबवू शकले नाहीत. 27 नोव्हेंबर 1983ला चौघांना फाशी देण्यात आली.